नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही आलोय तुम्हाला आपला नजारा दाखवायला, वॉटर पार्क दाखवायला आले. हे बघा कसं काय झालंय, यायला सुद्धा जागा नाही गाडीला सुद्धा. तिकडे इतक्या लांब गाडी लावली, आम्ही चालत आलोया. कसं काय झालंय बघा इकडं पावसानं. वरती ते माळ आहे ना, हे पाजरून आले पाणी सगळं. पाजर ते असं विहिरीत कसं पाजर सुटते तर तसं पाजर सुटले ते इथं माळावरून. म्हणून दाखवतो मला गावाकडील जीवन कसं काय चाललंय ते. बघा पाय किती राहते ते, चप्पल वगैरे तिकडं सगळं काढून आलोय. असं चालू आहे आम्ही. सगळा चिखल सगळा चांदा झालाय बरं. ह्या काय ही झालं नव्हतं, सगळ्यांनी आपले फुनून ठेवले ते रानं खतबीत घालून. आणि आपल्या अशी उन्हाला तापायला, आता उन्हाळा आहे, उन्हाला तापायला ठेवले ती. <laughs> उन्हाळ्यात पावसाळा येईल म्हणून काय माहिती होतं. सगळं ऋतू एकत्रच झालेत, उन्हाळा पावसाळा हिवाळा सगळा एकत्रच. पण ह्यो नुसता पावसाळा झालाय आता, उन्हाळ्याचं तर इथं नामोनिशाण राहिलं नाही काहीच. इकडं बघा कसं काय पाणी साठलंय. आमच्या तर कोथमिरीत काय झालंय कोणास आता बघायला चाललंय, काय होईल ते होईल. <laughs> बघायला सुद्धा जावं वाटत नाही. रस्त्यावर पाणी, तिकडं रस्त्यावर गाड्या चालत आहे पाण्यातनं. एवढी अवस्था झाली बेकार. कसं काय झालंय बघा. पूर्ण मळा दाखवला तुम्हाला सुरुवातीपासून आमचा. इकडं नाही लय साठत बरं का, इथंच कोथिंबीर करायला पाहिजे होती, पण इथं थोडंसं खतमाती आता कमी पडली जरा. एक 2-3 वर्ष चाललं आम्ही खत घातलं तर चांगलं, त्याच्यामुळं आता मग हे व्यवस्थित नसते आली म्हणून आम्ही तिकडे खाली केली जरा. कुठनं वाट आहे व? पाय धुऊ द्या,
काय पाहिजे?
लय बेकार झाले अहो. कसं पाणी साठलंय वाटेवरच, पाणी साठलंय. कसं चालायचं तरी अवघडच आहे. सगळा चिखलच आहे. कोणतरी येऊन गेले इकडं, पाय इथं दिसते ते. या माणसांना तरी काय बसवते का हो घरी? ह्यांच्या तर खतात काय राहिलं का नाही कोणास ठाऊक. आयुष्यपत
चल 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 पुढं असं चल.
कुठनं? त्यातून चालायचीच ना, है ना. आमची विहीर सगळ्यात मोठी मळ्यातली आमची विहीर आहे. तुम्हाला दाखवते आता, नाही दाखवली कधीच नसून दाखवली मी बहुतेक विहीर मळ्यातली आमची. आज दाखवते, कारण आज पाणी बघा कुठं आलंय त्या विहिरीचं. इतकी मोठी विहीर आहे ना, अख्ख्या मळ्यात सगळ्यात मोठी विहीर आहे ती. बारकी होय.
मार्केट पाणी
पाणी लय आहे. हा हा म्हणजे अख्खा मळाच भागतोय की. किती एकर असेल ही रान?
कुठं आले पाणी?
कस काय नजारा. एक ही आहे विहीर आमची बघा. नाही पडत. ही विहीर आहे बघा कस काय. मला वाटलं सगळ्यात मोठी विहीर, सगळ्यात बारकी, पण पाणी सगळ्यात मोठं आहे. अख्खा मळा आमचा किती मोठा आहे. ही सगळा गुजरातचा मळा म्हणतात बघा. ही सगळा मळा इकडं टोटली सगळा ह्या विहिरीवर भिजतोय. इकडं त्या माळापर्यंत रान आहेत सगळी. ती शाळा दिसते ना तिथपर्यंत सगळे भिजते त्याने. हे बघा अवस्था सगळी रानांची, सगळ्या चौंदा सगळा रस्त्याचा झालाय. कस काय झालंय तिकडं बघा, पाणी कसलं साठलंय. हे कडवळ आहे ना हो? कडवळात पाणी तळ्यात झालंय की. अयो कोथमीर कसली झाली सोन्याची. विकायला चांगली आहे की अजून. कस काय बघितली का विहीर आमची? एक नंबर आहे. गवारी लावली का इकडे कडली मी? काय हे गवारीच आहे ना?
ज्वारी लावलेली गेली जवार पावसात पाणी गजबज.
गवारीच आहे. गज भरलंय ह्याच्यावर लावलंय तरी पण गज भरलंय. त्यांनी बेड करून लावलं होतं पण बेडच नाही राहिलं तर काय येतंय पाणी. काय साधा पाऊस पडलाय ही बेडच नाही राहिलं त्याला तर. हो का इकडं भाजीपाला कस काय झालाय. पालक भाजी सगळी सुकून सगळी मरून गेली. कोण द्यायचं ह्याचं काय माहिती आता. काय ह्या पावसाने केलंय वाटोळं, काहीच नाही राहिलं त्या भाजीत. बघा कसली झाली, सडली भाजी जागेवरच दिसते का तुम्हाला?
सडली भाजी यात.
हे बघा सडली भाजी पक
इकडं काय टाकलं का काय?
काढ टाकले त्या. कुठनं जायचं तुम्ही? वेगळीच वाट काढली गड्या.
काय?
सगळं पाय भरते. पाणी कुठनं पाजारतंय व पाणी कुठनं येतंय?
पाणी कुठे येते जरा वरनं पाजार.
अवघड आहे हो, पडली असते बया. हे ऊस, ऊसाला तसं चांगलं झालंय दुसऱ्या सगळ्या पिकापेक्षा. आयु मम्मी सगळ्या पिकांपेक्षा ऊसाला चांगलं झालंय. हे बघा
बरं झाला का पाऊस? पाऊस बरा झाला का?
कमीच वाटतंय बघ.
कमीच वाटतोय.
<laughs>
गावात झाला ना? इकडे कमी झालाय का?
इकडं बघा ऊस छान दिसतोय पण.
हा
हो.
ऊसाला किती पाणी खपतंय का हो?
कशाच अहो हे बी उपाळणार
हो पाहणार.
हो जास्त.
काय इतकं मोठा नाही.
जास्त आपण ती वर तरी बरा झाला बांधलाय ना.
मुळ्या साठणार त्या खाली, मुळ्या साठणार पण
हम्म.
मुळ्यांना हे होणार की परत लय झाल्यावर, सारखं पाणी साठून राहिल्यावर.
असं दिसते त्या मुळ्या पाण्यात टाकलेल्या.
दिसते ते.
हम्म, दिसते त्या.
हा दिसते ना. हा पाणी वरनं चालू आहे ना अजून.
हम्म. लय येतंय.
पाणी लय चालू आहे ना अजून, लय पाणी आहे, लय चिखल आहे भैया.
काल गावात याय पाहिजे होतं तो पावसात.
हा
सध्याचं घात आहे का नाही?
हा.
तिथनं खंडोबा देवा तिथला तळ द्यायचा सोडून तसंच देवड्याच दुकान ही परत ती इटन मस्तात आहे का नाही लोंढ्याचं, त्यांची आळी जमीन कुठं दिसाय.
हा. हा. हा हा. हा. पाणी शिरलं होतं घरात ना.
संजयच्या घाटापासून संजयच्या घाटापासून
तुम्ही व्हिडिओ बघितला नाही? बदा बदा पाणी चाललं होतं किती.
हा.
इटन मास्तरच्या घाटाच्या मागे ती आई
चाललंय त्यांचं बोलणं. चला आपण पुढे जाऊ, तोपर्यंत दाखवते तुम्हाला.
जमीन अशी तिथं दिसत नाही.
काहीच नाही राहिलं रे देवा माझी कोथमीर. <laughs> अवघड आहे का नाही बघा ना. कधीच नाही अहो एवढा पाऊस झाला. लय म्हणजे लय दिवस झाला, म्हणजे मला तर आठवतच नाही का पाऊस झाला. पिढो काटा इथं पप्पान बरं या, काटा इथं इथं हा त्याला घ्या, काटा इथं येऊ नको चालत. कधीच नसन झाला एवढा पाऊस झाला, लय दिवस झाला, म्हणजे मला तर आठवतच नाही का पाऊस झालेला कधी. पाणी वरनं चाललंय बघा की कसं, हे बघा कसं पाणी चाललंय इकडं खाली ऊसात चाललंय पाणी इकडं कसं देवा फोडून लावलेलं आहे इकडं पाणी. सगळ्या ऊसात किती पाणी मरणाचंच पाणी झालंय, सगळा ऊस पाण्यातच आहे. हे बघा किती पाणी चाललंय, माप आहे का त्याला. हे सगळं पाणी वरनं वाहून आलेलं या रानातनं. आता आमची कोथिंबीर तर काय ना, देवा परमेश्वरा काय पाणी वय हे अवघड झालंय का नाही पावसाने. मी आलीच नव्हती अजून. काय नजारा झाला देवा पावसाने कोथिंबीरीचा. दाखवते तुम्हाला बॅक कॅमेराने बघा. कोथिंबीर आपली कोथिंबीर. मी तुम्हाला काय म्हणलं होतं, हे नजारा परत बघाय घावायचा नाही. कस काय झालाय नजारा बघा. कधीच नाही झाली इतकं नुकसान, इतकं झालं यंदा. कसलं पाणी चाललंय बघा इकडं पाणी, कस काय पाणी आहे? किती पाणी चाललंय आपल्या कोथिंबीरीतनं. अवघड आहे देवा परमेश्वरा. कोथिंबीर आहे ही कोथिंबीर आपली किती एक नंबर आली आहे. दिसली का? एवढं नुकसान द्या कशी कोणाला दया आली नाही रे. एवढा पाऊस कसा पडला असेल आणि काय झालं असेल, इतका पाऊस तळच झालंय पावसाचं. कोथिंबीर आहे आपली ही, काय करायचं. किती पाणी येतंय वरनं बघा ना, किती पाणी येतंय वरून, किती पाणी चाललंय या.
इकडे बघा कस काय पाणी चाललंय. गच्च भरलेत रानं, गच्च गच्च पाणी रानं भरले. तर कोथिंबीरचा मोड सुद्धा नव्हता घरी नेला का काय सुद्धा नाही, हात सुद्धा नाही लावला, गवत काढला. असा जे पाऊस चाललाय ते पाऊसच आहे. आता आज थोडीशी उघडीक दिली. आ काय करायचं आणि काय नाही. एवढा पाऊस कसा पडत असेल रे देवा. कसं पाणी इथून आम्ही काढून दिलेलं आहे पाणी, पण इतकं पाणी चाललंय तरी बी अजून इतकं वावरात पाणी आहे. किती पाणी चाललंय मग. कधीच नाही झाला, मोटरीसारखं पाणी चाललंय, मोटर चालू असल्यासारखं पाणी वाजतंय बघा. हो का, येतोय का आवाज? कस काय पाणी आहे? दाखव म्हणलं शेतकरी जीवन आपलं किती सुंदर आहे, किती भारी आहे, किती चांगलं आहे. जेवढं चांगलं आहे ना तेवढं वाईट सुद्धा आहे. जेवढं आम्ही शेतकरी रुबाबात राहायचं सोपं नाही. कधी कधी हातात अनाश आलेलं जातंय. इतकी बेकार परिस्थिती होती कधी कधी, त्याच्यातनं पण गप बसून हे व्हायला लागतंय. कधी नव्हतं असं झालं. अख्खच्या अख्खं वावर पाण्यात आहे. सार ना कुठं सारा राहिलाय ना कुठं वरम राहिलाय, सगळं सफेद झालंय. कोथिंबीर आपली एक नंबर आली. माणसं रात्री लाईव्हला म्हणत होते दाखवा तुमची कोथिंबीर. बघा कोथिंबीर एक नंबर आली. कशी आली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सगळ्यांना कळू द्या शेतकरी जीवन आणि कसं काय आपलं पाण्याचं चाललंय ते. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. बातमीपेक्षा मोठी बातमी झाली ही माझी घरचीच. दुसऱ्या ब्रेकिंग न्यूजपेक्षा ही मोठी ब्रेकिंग न्यूज झाली. काहीच नाही राहिलं. जनावरांना चारा आणा येतोय का काय आणा येतोय का, सगळं पाण्यातच आहे. सगळी कोथिंबीर गेली आणि नासून सडून बसली सगळी. हे बघा तुम्हाला दाखवते मी कसं काय कोथिंबीर आहे. बघितले का? चला मग, एवढा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपली कोथिंबीर कशी आली ते सांगायला पण विसरू नका.